भाजप उमेदवार हिना गावितांचा आरोप, काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी घरकुल खाल्ले. गोरगरिबांचे हक्काचे घरकुल काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी वाटून खाल्ल्याची टीका. काँग्रेसच्या काळात काँग्रेस पुढाऱ्यांनी घरकुल खाल्ल्याचा केला गंभीर आरोप. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपा आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने जोरदार प्रचार सुरू असून गावोगावी जाऊन ते मतदारांशी संवाद साधत आहेत. जेव्हापासून प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली तेव्हापासून नंदुरबार जिल्ह्यातील एक लाख अठरा हजार गोरगरिबांना घरकुल देण्याचं काम आम्ही केलं असून आतापर्यंत कोणीही एवढी घरकुलं दिली नसून काँग्रेसच्या काळात गोरगरिबांच्या हक्काचं घरकुल काँग्रेसचेच पुढारी त्यांचं नाव पुढे करून योजनेचा वापर करून घेत असल्याची घाणाघाती टीका नंदुरबार महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी केली. यावर आता काँग्रेस काय प्रतिक्रिया देतं याकडे आता लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.
मध्ये आम्ही घरकुलं दिली. ज्यांना घरकुलं मिळाली नसतील त्यांना पण माझी विनंती आहे की येणाऱ्या या पुढच्या काळामध्ये जे घरकुलच्या लाभापासून वंचित होते त्यांना अजून या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण घरकुल देणार आहोत. आतापर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये जेव्हापासून घरकुलची योजना, आपली प्रधानमंत्री आवास योजना ही सुरू झाली तेव्हापासून एक लाख अठरा हजार गोरगरीब लोकांना मी भारत सरकारकडून घरकुलं मिळवून द्यायचं काम आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केले. आजपर्यंत एवढे घरकुलं कधीच आले नाही. काँग्रेसच्या काळात तर अशी परिस्थिती होती की गोरगरीब लोकांना तर घरकुल भेटायचंच नाही, ते त्यांच्या त्यांच्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचे नाव लिहून पाठवायचे दिल्लीला घरकुलसाठी. तुम्ही बघा, गावागावामध्ये काँग्रेसचे पुढारी होते त्यांनाच पूर्वी घरकुल भेटायचे. कुठे गोरगरिबाला यांनी घरकुल दिलं? कुठे आपल्या